सातारा येथील फलटण येथे उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केलेली आहे. त्यांच्यावर जे लैंगिक अत्याचार झालेले आहे, त्यांचा मानसिक छळ झालेला आहे, कामाच्या ताणतणावामुळे त्यांनी ही आत्महत्या केलेली आहे. आम्ही ही आत्महत्या नाही तर संस्थात्मक हत्याच आहे असं म्हणत आहोत. आणि जे आरोपी पकडले गेलेले आहेत आणि जे आरोपी अजून पकडले गेलेले नाहीत त्यांना पकडण्यात यावं आणि कठोर कारवाई व्हावी यासाठी आज सर्व संस्था एकत्र आलेलो आहोत. Inner Wheel club, Rotary club, Udgir स्त्रीरोग तज्ज्ञ संघटना, स्वामी विवेकानंद कॉलेज, मातृभूमी कॉलेज, आम्ही सर्व एकत्र आलो आहोत. आमची हीच मागणी आहे की असा अत्याचार पुढे कुठल्याही महिलेवर होऊ नये. भारत माता की भारत माता की.